हॅलो एव्हरीवन, आज आपण Knowledge and Curriculum Language across the curriculum या B.Ed पाठ्यक्रमातील मल्टिलिंग्वलिझम हा पार्ट पाहणार आहोत. तर meaning, concept, important of multilingualism and how will you use the multilingualism in your application level in classroom. तर ह्याचं ॲप्लिकेशन आपण क्लासरूममध्ये कशा पद्धतीने करू शकतो, हा देखील ॲप्लिकेशन लेवलचा प्रश्न आपल्याला पाहायचा आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण बघू की मिनिंग काय आहे मल्टिलिंग्वलिझमचं. मल्टिलिंग्वलिझम म्हणजे नक्की काय? तर त्या शब्दामध्येच त्याचा अर्थ दडलेला आहे. आपण पाहतो की मल्टी म्हणजे विविधता आणि लिंग्विलिझम म्हणजे लँग्वेज. एकापेक्षा जास्त किंवा दोनपेक्षा जास्त भाषेचं ज्ञान बोलू शकणारा व्यक्ती किंवा समजू शकणारा व्यक्ती, त्यांना आपण काय म्हणू शकतो? मल्टिलिंग्वलिझम किंवा बहुभाषिकता असं म्हणू शकतो. तर यामध्ये त्या व्यक्तीला ती ॲबिलिटी असते, इंडिव्हिज्युअल बेसिसवर तो एक्सप्रेस करतो किंवा सोसायटल टेंडन्सीला तो एक्सप्रेस करतो. आता तुम्ही म्हणाल की मल्टिलिंग्विझमची गरज का आहे बरं? Because of आपण पाहतो की ग्लोबलायझेशन हे दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. आपण पाहतो की ह्या ग्लोबलायझेशन जगामध्ये आपण जे लँग्वेजेस ज्यांना जास्त प्रमाणामध्ये माहीत आहेत, ती लोकं आज जास्त प्रगती करू शकतात. तर आणखीन एक गोष्ट आहे की आपण कल्चर समजू शकतो, हे की नाही? तर मिनिंगमध्ये तुम्ही काय काय मेन्शन करू शकता? काही कीवर्ड मी हायलाईट केलेले आहेत, जसं की मल्टी लिंग्विलिझम, त्याचं मिनिंग, त्यानंतर ना ॲबिलिटी, त्या व्यक्तीकडे ॲबिलिटी असते की तो बोलू शकतो दोनपेक्षा जास्त किंवा एकापेक्षा जास्त भाषा. ती कुठं पण त्याला एक्सप्रेस करायची आहे, एकतर इंडिव्हिज्युअल बेसिसवर करायची आहे किंवा सोसायटल बेसिसवर करायची आहे. त्यानंतरनं हे एक पॉवर ऑफ कम्युनिकेशन आहे. पॉवर ऑफ कम्युनिकेशन कसं म्हणू शकतो की एखाद्याशी जर आपल्याला कम्युनिकेट करायचं आहे तर लँग्वेज हे खूप मोठं साधन आहे, वेपन आहे म्हणू शकतो आपण. कारण त्या व्यक्तीची भाषा समजू शकलो तरच त्या व्यक्तीशी आपण संवाद साधू शकतो. जर आपण संवाद साधला तर आपल्याला त्याचे विचार किंवा त्याची संस्कृती किंवा त्याच्याशी आपल्याला जो काही व्यवहार करायचा आहे तो व्यवहार आपण करू शकतो, हो की नाही? म्हणून जे लँग्वेज आहे त्याच्याकडे एक वेपन म्हणून किंवा एक महत्त्वपूर्ण साधन म्हणून पाहिलं जातं. आणि आजच्या ह्या जगामध्ये आपल्याला एकापेक्षा जास्त किंवा दोनपेक्षा जास्त भाषा येणं खूप गरजेचं आहे. आणि विशेषतः जर आपण एज्युकेशन फील्डमध्ये आहोत तर ॲज अ टीचर आपण त्याकडे एक व्यापक दृष्टिकोनातून पाहणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर कन्सेप्टमध्ये आपण काय लिहिणं गरजेचं आहे बरं? कन्सेप्टमध्ये लिहित असताना सगळ्यात महत्त्वाचं, हे मल्टिलिंग्वलिझम आलं कुठून? तर हे मल्टिलिंग्वलिझम आपण पाहतो की जो कोठारी कमिशन आहे, इन 1964 अँड 66मध्ये आपण थ्री लँग्वेज फॉर्म्युला जो होता तो त्यांनी यूज केला होता. तो तुम्हा सर्वांना माहीतच आहे की थ्री लँग्वेज फॉर्म्युला काय, हा आपण फर्स्ट इयरमध्ये पाहिलं होतं B.Edच्या. त्यानंतरनं NCFनी काय सांगितलं बरं 2005मध्ये, की आपण पाहतो की लँग्वेजला तुम्ही रिसोर्स आणि स्ट्रॅटेजी म्हणून बघा, त्याच्याकडे एक चॅलेंज म्हणून बघू नका. बऱ्याच शिक्षकांना किंवा बऱ्याच विद्यार्थ्यांना काय वाटतं की मल्टी लँग्वेज असणारे विद्यार्थी जर क्लासरूममध्ये असतील किंवा एकापेक्षा जास्त भाषेचं ज्ञान असणारी मुलं असली तर एक चॅलेंज वाटतं. पण NCFनी काय सांगितलं? NCFनी हे सांगितलं की त्यांच्या आउटलाईनमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की ते एक रिसोर्स समजा आणि ती एक स्ट्रॅटेजी आहे किंवा एक स्रोत समजा की त्याच्यामुळे तुम्ही काय करू शकता, मुलांचा विकास चांगल्या पद्धतीने करू शकता आणि बहुभाषिकतेला आपण काय करू शकतो, एका स्ट्रॅटेजी म्हणून पण त्याचा यूज करू शकतो. हे NCFनी 2005मध्ये सांगितलं होतं. त्याच्याकडे आपण चॅलेंज म्हणून पाहायचं नाही आहे. हे तुम्ही कन्सेप्टमध्ये लिहू शकता. आणखीन कन्सेप्टमध्ये काय लिहिता येईल बरं? कल्चरल कॉन्टॅक्ट कीवर्ड लिहिलेले आहेत मी तिथं. कल्चरल कॉन्टॅक्ट म्हणजे काय? जेव्हा आपण इतरांच्या भाषा जाणून घेतो किंवा भाषेबरोबर ते फक्त त्याची भाषाच नाही तर तो कुठल्या रिलिजियसमधला आहे, कुठल्या कल्चरमधला आहे, त्याचे इथिक्स काय आहेत, हे देखील आपल्याला समजतं ना. म्हणजे आपण दुसऱ्या व्यक्तीच्या कल्चरल कॉन्टॅक्टमध्ये येतो. दुसरी काय गोष्ट काय होते, त्याच्याशी आपलं बेटर कम्युनिकेशन होतं, बरोबर आहे. त्यानंतर ना अजून काय कळतं की रिझल्ट ऑफ ट्रेड. इथं आपण इंग्रजांचं उदाहरण घेऊ शकतो की ते भारतात आले, कशाकरता आले बरं, कशासाठी आले होते ते? व्यापारासाठी, बरोबर आहे. पण कम्युनिकेशन त्यांच्यासाठी बॅरियर झालं का? निश्चितच नाही. त्यानंतर ना आणखीन काय लिहू शकतो? एज्युकेशन. एज्युकेशनसुद्धा घेता आलं ना. आज आपल्या इंडियामध्ये आपण काय पाहतो, हिंदी, इंग्लिश ह्या इतर देखील भाषा आहेत ना महाराष्ट्रामध्ये, आणि अजून खूप साऱ्या भाषा आहेत, हो की नाही? मग मल्टिलिंग्विझम हे खूप महत्त्वपूर्ण गोष्ट आहे इन एज्युकेशन सिस्टीम. हे झालं आपलं कन्सेप्ट. मिनिंगमध्ये कळालं काय लिहायचं ते, कीवर्ड्स मी इथं देऊ केलेले आहेत. त्यानंतरनं कन्सेप्टमध्येही तुम्हाला कळालं की ते कुठून आलं, कोठारी कमिशननी कशा पद्धतीने त्याला मोटिवेट केलं. त्यानंतरनी NCF काय सांगतं. त्यानंतरनं कन्सेप्टमध्ये आपण हेही सांगितले की मल्टिलिंग्विझममुळं काय होतं नक्की. तर त्यानंतरनं सगळ्यात महत्त्वपूर्ण म्हणजे काय आहे बरं की इम्पॉर्टन्स, मल्टिलिंग्विझमचं महत्त्व काय आहे. तर असे मी 15 पॉईंट आहेत की जे शोधून काढलेले आहेत किंवा जे 15 पॉईंट अभ्यास करून काढलेले आहेत, तर त्यावर तुम्ही फोकस करू शकता. एक्झाममध्ये हे सगळेच एक्सप्लेन केले पाहिजे असं काही नाही. हे 15 पॉईंट तुम्ही लिहायचे आहेत, ह्यातले 6 किंवा 5 तुम्हाला एक्सप्लेन करायचे आहेत. तर पहिला पॉईंट कुठला आहे की मल्टिलिंग्विझम इम्पॉर्टंट का आहे, महत्त्वाचं का आहे? Enhance the cognitive development. Enhance the cognitive development म्हणजे काय, तर एखाद्या विद्यार्थ्याचं तुम्ही कॉग्नेटिव्ह डेव्हलपमेंट करत असता, त्या व्यक्तीला, त्या विद्यार्थ्याला आपण क्रिएटिव्ह थिंकिंग किंवा क्रिटिकल थिंकिंग त्याच्यामध्ये डेव्हलप करत असतो आणि त्याला फ्लेक्झिबल राहायला शिकवतो. जसे की समोर एखादा विद्यार्थी आहे, जर समजा त्याची भाषा कन्नड असेल किंवा ह्याची भाषा जर समजा मराठी असेल, तर आपण त्याला फ्लेक्झिबल राहायला मदत करतो की बाबा त्याच्या लँग्वेजला आपण रिस्पेक्ट करून त्याला कसं सामावून घेता येईल. इथं काय होतं, त्या व्यक्तीला आपण, त्या विद्यार्थ्याला आपण मदत करत असतो की फ्लेक्झिबल ॲटिट्यूड ठेवण्यासाठी किंवा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवण्यासाठी. याचाच अर्थ तिथं त्याची काय होत असते, कॉग्नेटिव्ह डेव्हलपमेंट असते. त्यानंतर आपण पाहतो की अकॅडमिक अचिव्हमेंट.
कुठल्याही विद्यार्थ्याचा मल्टिलिंग्वलिझममुळं त्याच्या अध्ययनामध्ये किंवा त्याच्या अकॅडमिक करिक्युलरमध्ये अडथळा निर्माण होऊ नये, तर उलट काय होतं बरं की अकॅडमिक अचिव्हमेंट करता येते. जसं की आज आपण पाहतो, बरेच मुलं बाहेरच्या देशामध्ये शिकायला जातात, तर इंग्लिश हे लँग्वेज त्यांच्यासाठी बॅरियर होत नाही. तर त्याच्यातून काय होतं बरं, त्यांची अचिव्हमेंट होते आणि ते हायर एज्युकेशन चांगल्या पद्धतीने घेऊ शकतात. इव्हन आपण पाहतो की आजकाल CBSE board pattern केला जातो, तर बऱ्याच मुलांना इंग्लिश किंवा इतर विषयांचा बॅरियर निर्माण होत नाही, तर ते काय करतात, अकॅडमिक अचिव्हमेंट करू शकतात आणि एक चांगल्या पद्धतीचं शिक्षण ते घेऊ शकतात. त्यानंतरनं काय होतं बरं, तर मल्टिलिंग्वलिझममुळं it's creates the awareness. Awareness निर्माण होतं. अवेअरनेस म्हणजे काय बरं, की जागरूकता निर्माण होते. की कशी जागरूकता निर्माण होते, की बाबा मला फक्त माझ्याच भाषेवर, मदर टंगवरच डिपेंड नाही राहायचं, तर मला आणखीन भाषा देखील आल्या पाहिजेत. आणि जर मी भाषेचं ज्ञान एकापेक्षा जास्त जर घेत असेल तर निश्चितच माझी प्रगती चांगल्या पद्धतीने होऊ शकते आणि इंडिव्हिज्युअल जी प्रोग्रेस आहे ती फास्टर होऊ शकते. सोसायटल टेंडन्सीवर, फॅमिली किंवा फॅमिली टेंडन्सीवर किंवा आपण पाहतो की इंडिव्हिज्युअल देखील त्याची प्रोग्रेस होत असते. तिसरी गोष्ट काय म्हणलेलं आहे? Promoting social inclusion. ती व्यक्ती जी असते, जर तो मल्टिलिंग्विझम, त्याला खूप साऱ्या भाषा येत असतील किंवा एकापेक्षा जास्त जर भाषा येत असेल, तर ती व्यक्ती सर्वसमावेशी देखील असू शकते. जसं की समाजामध्ये तो वावरत असतो, भाषा हा त्याच्यासाठी अडथळा निर्माण होणार नाही, लँग्वेज हे त्याच्यासाठी बॅरियर होणार नाही, तर तो काय होतो बरं, इन्क्लुझिव्ह, म्हणजे तो सगळ्यांना सामावून घेणारा असा व्यक्ती होऊ शकतो. जसं की आपण शेजारी आपण पाहू शकतो, आपल्या शेजारी एखादा हिंदी बोलणारे असतील किंवा कुणी साऊथ इंडियन असेल, तर आपली मध्यस्थ गाठणारी भाषा जर हिंदी असेल आणि आपण जर महाराष्ट्रीयन आहोत, आपल्याला मराठी येत असेल, तर आपला जो कम्युनिकेशनचा जो मधला दुवा आहे तो म्हणजे हिंदी असणार आहे. मग याचा अर्थ आपण सोशल कॉन्टॅक्ट जेव्हा वाढवतो तेव्हा लँग्वेज हा बॅरियर बनणार नाही, तर त्यामुळं काय होतं, इन्क्लुजन होतं. त्यानंतरनं काय म्हणलेलं आहे? Feel confident. आपण काय होतो, कॉन्फिडंट होतो. तो विद्यार्थी देखील काय होतो, कॉन्फिडंट असतो किंवा इंडिव्हिज्युअल पर्सनसुद्धा जेव्हा एकापेक्षा जास्त भाषा बोलायला येतात तेव्हा ती व्यक्ती कशी असते, कॉन्फिडंट असते. त्यानंतरनं इन्क्रीज the vocabulary size. आपण पाहतो की पाठ्यक्रमामध्ये सेमी हा विषय मुलांना असतो, त्याच्यामध्ये आपण उदाहरण लिहू शकतो. तर व्होकॅब्युलरी कशी वाढते बरं, की मुलांना इंग्लिशमधले जे शब्द असतात ते पाठ करायला दिले जातात. अशाने काय होतं, त्यांची व्होकॅब्युलरी वाढत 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 जाते आणि त्यांना जो त्या विषयाची जी भीती आहे ती भीती हळूहळू हळू नाहीशी होते आणि ते चांगल्या पद्धतीने राईट करायला आणि बोलायला देखील हळूहळू शिकतात. त्यानंतरनं पुढचा पॉईंट कुठला आहे? Cultural diversity. जेव्हा आपण मल्टिलिंग्विझमचे इम्पॉर्टन्स पाहतो, हा मुद्दा खूप महत्त्वपूर्ण आहे. Boosting the cultural diversity. Ji diversity, आपली विविधता दिसते कल्चरमध्ये, जसं की भारतीय संस्कृती किंवा भारत हा विविधतेने नटलेला देश आहे आपण असं म्हणतो, हो की नाही? मग ही जी डायव्हर्सिटी आहे, ही कल्चरल डायव्हर्सिटी देखील आपण अनुभवू शकतो की सगळे वेगवेगळ्या कल्चरमधून येणारे आहेत, त्या कल्चरची आपण रिस्पेक्ट करायला शिकतो किंवा ते कल्चर जे असतात ते अनुभूती घेतो आणि हेच मुलांमध्ये बिंबवणं गरजेचं असतं. त्यानंतरनं शार्पनेस इन माइंड. जी व्यक्ती भाषा शिकू शकते एकापेक्षा जास्त किंवा दोन भाषेंपेक्षा जास्त, त्या व्यक्तीची जी कॉग्नेटिव्ह डेव्हलपमेंट म्हणा किंवा शार्पनेस, माइंडचा जो शार्पनेस आहे तो होत असतो. त्यानंतर आपण काय पाहतो? Improves the memory. Memory जी असते ती वाढते. कशी काय वाढते बरं? त्या व्यक्तीला ती जर भाषा शिकायची असेल, आपण पाहतो की जर मला इंग्लिश भाषा चांगल्या पद्धतीने बोलायला आणि लिहायला आली पाहिजे असं मला वाटत असेल, तर मला सगळ्यात पहिल्यांदा काय केलं पाहिजे? माझी जी व्होकॅबलरी आहे ती वाढवली पाहिजे, माझं रीडिंग वाढवलं पाहिजे आणि त्याच्यावरूनच आपण काय करतो मग? मेमरी. मेमरी जर माझी चांगली असेल तर मी ह्या गोष्टी करू शकते ना. मग ही मेमरी कधी इम्प्रूव्ह होणार? जेव्हा आपण त्या गोष्टीमध्ये कार्य करत असतो. म्हणजेच काय, जेव्हा आपण मल्टिलिंग्वलिझमचा विचार करतो तेव्हा निश्चितच तिथं आपली मेमरी देखील काय होत असते? इम्प्रूव्ह होत असते. त्यानंतरनं काय म्हटलेलं आहे बरं 10वा point, it gives the more career opportunity. आता आपण पाहतो, मी जर मराठी भाषिक असेल तर माझा जो विकास आहे करिअरचा तो लिमिटेड राहणार महाराष्ट्रामध्ये, कारण मी जास्त भाषा बोलू शकत नाही ना, मला हिंदी येते ना मला इंग्लिश येते, तर माझ्या करिअर ऑपॉर्च्युनिटी काय असणार आहेत? लिमिटेड असणार आहे. बरं, अदरवाईज जर मला जास्त भाषा येत असतील, हिंदी येत असेल, इंग्लिश येत असेल, तर निश्चितच जो माझं करिअर ऑपॉर्च्युनिटी आहे ती पण काय होते? थोडीशी वाढते. त्यानंतरचा पॉईंट कुठला सांगितलेला आहे बरं, की development of positive attitude. Positive attitude कसा क्रिएट होतो बरं? जो पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असतो, आपण समोरच्या व्यक्तीची जी लँग्वेज असते किंवा त्याचं जे कल्चर असतं त्याला आपोआप आपण काय करायला शिकतो की रिस्पेक्ट द्यायला शिकतो. त्यामुळं आपल्याला ह्याचं महत्त्व कळते की नाही बाबा, लँग्वेजेस येणं हे खूप महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. फक्त एका मदर लँग्वेजवर किंवा सेकंड लँग्वेजवर आपण डिपेंड न राहता लँग्वेज जे आहेत ते शिकणं खूप गरजेचं आहे. हा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड वाढतो. त्यानंतरने इम्पॉर्टंटमध्ये दुसरं काय सांगितलेलं आहे? स्किल डेव्हलप होतात. स्किल कशा काय बरं डेव्हलप होतात? आता आज आपण पाहतो की ग्लोबलायझेशनमध्ये इंग्लिश ही लँग्वेज काय आहे? मस्ट आहे. जर इंग्लिश लँग्वेजवर माझी कमांड असेल तर निश्चितच मी जे कम्प्युटराईज गोष्टी असतात किंवा कम्प्युटरच्या रिलेटेड ज्या काही कन्सेप्ट असतात त्या शिकू शकते किंवा त्याच्यामध्ये मी मास्टर होऊ शकते. माझ्याकडे एखादी स्किल डेव्हलप होते. आणि या स्किल कधी डेव्हलप होतात? जेव्हा आपण लँग्वेजमध्ये मास्टरकी करतो किंवा जी लँग्वेज ग्लोबलायझेशन लेवलला महत्त्वपूर्ण वाटली जाते त्याच्यामध्ये मी माझं जर समजा त्याच्यामध्ये मी मास्टरकी केली किंवा त्याच्यामध्ये मी डेव्हलप झाले तर निश्चितच माझ्या स्किल पण काय होतात? डेव्हलप होतात. पुढे म्हणलेलं आहे की जॉब फ्लेक्झिबिलिटी. जॉब फ्लेक्झिबिलिटी कशी होते? जर समजा मी आज दिल्लीमध्ये जॉब करत असेल, कदाचित मला कर्नाटकामध्ये जॉब मिळाला. दिल्लीमध्ये जर पाहतो आपण हिंदी लँग्वेज असते, मराठी पण चालू शकते, पण जेव्हा आपण कर्नाटका स्टेटमध्ये किंवा बेंगलोर स्टेटमध्ये जातो तिथं 3 लँग्वेजेस यावे लागतात. म्हणजे जर जॉब फ्लेक्झिबिलिटी आली, शिफ्टिंग आलं, काही जरी आलं तरी देखील आपल्याला मल्टिलिंग्वलिझममुळं किंवा एकापेक्षा जास्त भाषा येत असल्यामुळं तिथं देखील फ्लेक्झिबिलिटी दाखवता येते. पुढे आपण पाहतो की इकॉनॉमिकल बेनिफिट्स. इकॉनॉमिकल बेनिफिट्स पण आपल्याला भरपूर मिळतात, कारण जर लँग्वेज जर बॅरियर नसेल आपल्या जॉब ऑपॉर्च्युनिटीमध्ये, तर निश्चितच आपली इकॉनॉमिकल स्टेटससुद्धा इम्प्रूव्ह होतं. तर आपण काय पाहिलं बरं की इम्पॉर्टन्स ऑफ मल्टिलिंग्विलिझम. इथं एकूण 10-15 पॉईंट आहेत. ह्या 15 पॉईंट तुम्ही लिहिले आणि फक्त त्यातले 5 किंवा 6 जरी एक्सप्लेन केले उदाहरणासहित, विथ एक्झाम्पल जेव्हा तुम्ही एक्सप्लेन करता, निश्चितच तुम्हाला एक्झामिनर मार्क देऊन जातात, कारण त्याच्यातूनच हे कळतं की तुमचा स्टडी किती डीप आहे. कारण हे 15 जे पॉईंट आहेत, हे 15 पॉईंट्स पूर्ण इनिशियल्स आहेत, खूप महत्त्वपूर्ण आहेत. ह्यातले तुमच्या जाईपर्यंत एक्झामपर्यंत 10 जरी लक्षात राहिले आणि त्यातले तुम्ही 6 विथ एक्झाम्पल लिहिले, तर निश्चितच तुम्हाला तिथं मार्क मिळून जातात. त्यानंतर सगळ्यात महत्त्वपूर्ण ॲप्लिकेशन लेवलचा जो प्रश्न असतो, तिथं काय लिहावं हा मोठा प्रश्न आपल्यासमोर असतो. कारण हे जे थेरॉटिकल नॉलेज असतं ते आपल्याला बुकिश मिळून जातं, पण ॲप्लिकेशन लेवलला आपण कसं ॲप्लिकेशन करू शकतो बरं? ॲज अ टीचर म्हणून मी क्लासरूममध्ये कशा पद्धतीने ह्या गोष्टी ॲप्लाय करू शकते ते आपण पाहूयात. ह्याच्यामध्ये पण मी 9 पॉईंट कवर केलेले आहेत, तर आपण ते वन बाय वन पाहूयात. ॲज अ टीचर मी क्लासरूममध्ये काय करणार बरं? Adopting a flexible and inclusive approach. Adopt करणं म्हणजे काय की स्वीकारणं, त्या व्यक्तीला काय करणं, स्वीकारणं किंवा आपण काय म्हणू शकतो, एक्सेप्टेशन म्हणू शकतो किंवा फ्लेक्झिबल. फ्लेक्झिबल म्हणजे फ्लेक्झिबल ॲटिट्यूड ठेवणं गरजेचं आहे, सामावून घेणं गरजेचं आहे. जर तिथं एखादा विद्यार्थी आहे, तो बहुभाषिक असेल किंवा मल्टिलिंग्विझम असेल, तर त्यावेळेस त्या व्यक्तीशी आपण फ्लेक्झिबल ॲटिट्यूड ठेवणं गरजेचं आहे किंवा त्यांना ॲडॉप्ट करणं हा ॲप्रोच ठेवणं खूप गरजेचं आहे. सेकंड वन म्हणलेलं आहे की express the interest in cultural, social, ethical background of a student. हा खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे की जेव्हा समोर स्टुडंट असतो आपल्या आणि तो स्टुडंट जर समजा मल्टिलिंग्विझम असेल किंवा त्या विद्यार्थ्याची भाषा आपल्या भाषेप्रमाणे नसेल, तर आपण त्या ठिकाणी काय करू शकतो? वर्गामध्ये एकीचं वातावरण येण्यासाठी त्या विद्यार्थ्याच्या इथिक्स, सोशल इन्व्हायरमेंट आणि बॅकग्राऊंड ह्याच्यामध्ये इंटरेस्ट घेणं गरजेचं आहे, विचारपूस करणं गरजेचं आहे. समजा माझ्यासमोर जर एखादा कर्नाटकामधला विद्यार्थी आहे आणि तो इथं जस्ट शिफ्ट झालेला आहे, तर ओणम हा सण कशा पद्धतीने साजरा केला जातो, कशा कुठल्या कुठल्या ॲक्टिव्हिटी केल्या जातात, काय काय केलं जातं, त्याला वर्गामध्ये समोर उभारून बोलायला लावणं किंवा त्याला एन्करेज करणं, ह्याच्यामुळं काय होतं, एकतर युनिटी येते, प्लस आपण त्याच्या कल्चरमध्ये आणि इथिकल व्हॅल्यूजमध्ये इंटरेस्ट घेतो हे दाखवतो आणि कुठेतरी त्याला मोटिवेट करत असतो की दुसरी लँग्वेज पण त्यांनी ॲडॉप्ट करणं गरजेचं आहे. सेकंड वन काय म्हणलेलं आहे की इन्स्ट्रक्शन टू फॅसिलेटर. आता बऱ्याचदा काय असतं, टीचर म्हणले तर विद्यार्थी फक्त एक इन्स्ट्रक्टर म्हणून पाहतो. आज आपण पाहतो की आफ्टर कोविड बऱ्याच मुलांना इन्स्ट्रक्शन दिलेले आवडत नाहीत. त्यांना इन्स्ट्रक्ट देणारा टीचर किंवा इन्स्ट्रक्ट करणारा टीचर नको असतो. त्यांना अगदी म्हणजे फॅसिलेटर म्हणून आपण आताची जी आपली रोल आहे आत्ताच्या after Covid, as a facilitator म्हणून थांबणं खूप गरजेचं आहे. प्रत्येक वेळेस आपलंच मत मांडण्याऐवजी विद्यार्थ्याचं मत काय आहे ते देखील जाणून घेणं गरजेचं आहे आणि तिथं आपला त्याला अपॉर्च्युनिटी देणं गरजेचं आहे की इन्स्ट्रक्ट न करता ॲज अ फॅसिलेटर म्हणून देखील आपला रोल असतो की त्याला काय वाटतं, त्याचे व्ह्यूज काय आहेत ते त्याला एक्सप्रेस करू देणं खूप गरजेचं असतं. त्यानंतर ना appreciate and maintain the individual differences. बऱ्याचदा असं होतं की मल्टिलिंग्वलिझममध्ये खूप इम्पॉर्टंट हा पॉईंट आहे, थर्ड वन, फोर्थ वन, की प्रत्येक व्यक्ती हा डिफरंट आहे, प्रत्येकाचे व्ह्यूज डिफरंट आहेत, प्रत्येक व्यक्ती युनिक असतो. तर जेव्हा आपण विचार करतो की बाबा वेगळ्या बॅकग्राऊंडमधून आलेला तो आहे, वेगळ्या कल्चरमधून आलेला आहे, तर जेव्हा आपण त्या विद्यार्थ्याला डील करत असतो तेव्हा आपण नेहमी ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की त्याला ॲप्रिशिएट करणं गरजेचं आहे. त्यानंतरनं जे काही तो करतो ते ॲप्रिशिएट करून तो एक वेगळा आहे, युनिक आहे, individual, each individual is a difference, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतरनं प्रॅक्टिस ऑफ कम्युनिकेशन. आपण त्यांच्याकडून कम्युनिकेशनची जी प्रॅक्टिस आहे ती देखील करणं गरजेचं आहे. जसं की त्याची जी लँग्वेज असेल फर्स्ट लँग्वेज, त्याचबरोबर जी सेकंड लँग्वेज आहे त्याची देखील त्याच्याबरोबर संवाद साधणे किंवा त्याची प्रॅक्टिस घेणं, त्याच्यासाठी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी ऑर्गनाईज करणं, वर्गामध्ये मुलांना पार्टिसिपेट करायला सांगणं, त्याद्वारे आपण काय करू शकतो, प्रॅक्टिस करू शकतो कम्युनिकेशनची आणि एक हेल्दी इन्व्हायरमेंट क्लासरूममध्ये मेंटेन करू शकतो. पुढं म्हणलेलं आहे की सेलिब्रेटेड the multilingualism. Celebrate करणं म्हणजे काय? जसं बर्थडे सेलिब्रेट करतो किंवा ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करतो, अशा पद्धतीने अगदी केक बिक कापून करायचं आहे का आपल्याला? नाही. निश्चितच छोटे छोटे कार्यक्रम आपण ठेवू शकतो. जसं की एखादा दिवस आपण ऑर्गनाईज करू शकतो की ज्या दिवशी वर्गामधले वेगवेगळ्या भाषा बोलणारे जे विद्यार्थी असतात, आता आपण पाहतो की पुण्यासारख्या ठिकाणी किंवा दिल्लीसारख्या ठिकाणी बरेच मायग्रेट होऊन आलेले असतात किंवा आज आपण पाहतो की मुलं वेगवेगळ्या भाषेमधले असतात, कुणी कन्नड बोलणारं असतं, कुणाची फर्स्ट लँग्वेज हिंदी असते, कुणाची फर्स्ट लँग्वेज मराठी असते किंवा बरेच असे असतात की साऊथ इंडियन असतात, काही लोक पंजाबी असतात. जेव्हा अशा वेगवेगळ्या भाषेचे विद्यार्थी आपल्याला भेटतात तेव्हा आपण वर्गामध्ये एखादा छोटासा कार्यक्रम ठेवू शकतो, प्रोग्राम ठेवू शकतो की ज्याच्यामध्ये आपल्या आपल्या लँग्वेजेसमध्ये त्यांनी त्यांचे थॉट्स एक्सप्रेस करणं किंवा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी ठेवणं, त्यालाच आपण काय म्हणू शकतो, सेलिब्रेट करणं. यामुळं काय होतं बरं, मुलांना मोटिवेशन मिळतं आणि त्याचबरोबर त्यांची जी काही बूस्ट होतात ते आणि आणखीन चांगल्या पद्धतीने त्यांचं नातं निर्माण होतं शिक्षकांशी आणि शिक्षकांशी एकदा नातं निर्माण झालं की ते त्यांच्यामध्ये बदल करायला सहजरीतीने तयार होतात. म्हणून सेलिब्रेट करणं खूप गरजेचं आहे. पुढचं आहे learn respect to different cultures. मुलांना इतरांच्या कल्चरला रिस्पेक्ट द्यायला शिकवणं खूप गरजेचं आहे. आज आपण पाहतो की बऱ्याच जणांचा ॲटिट्यूड हा इतर लोकांच्या कल्चरकडे बघण्यासारखा नेहमीच पॉझिटिव्ह असं नसतो. खूप सारे लोक पॉझिटिव्ह असतात, पण एखादा असा असतो की जो शाय असतो, तो एक्सप्रेस होत नाही किंवा त्याचा ॲटिट्यूड चेंज करणं किंवा अशा ॲक्टिव्हिटीजमधून आपण काय करू शकतो, प्रत्येक विद्यार्थ्याला लर्न करू शकतो की आपण इतरांच्या कल्चरला किंवा इतरांचे जे हे आहेत, त्यांना लँग्वेज आहेत, त्यांना आपण रिस्पेक्ट देऊ, हे त्यांना त्यांना शिकवू शकतो. पुढं एंगेजिंग पॅरेंट्स अँड कम्युनिकेशन. दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे, शेवटची आठवा पॉईंट, की पॅरेंटना देखील इन्व्हॉल्व करणं खूप गरजेचं आहे. पॅरेंटना देखील एंगेज करणं खूप गरजेचं आहे, कारण पॅरेंट नेहमी मुलं वर्गामध्ये काय करतात ह्याची समरी घेत असतात. आणि आपण पाहतो की आत्ताचं जे एज्युकेशन सिस्टीम आहे याच्यामध्ये प्रत्येक पालक घरी आल्यानंतरनं तुझ्या मॅडमनी तुला काय शिकवलं, कशा पद्धतीने शिकवलं आणि तू वर्गात काय केलं, तुझा मित्र काय म्हणला, ह्या सगळ्या गोष्टी विचारल्या जातात. तर अशा वेळेस फक्त मुलांपुरतं मर्यादित न राहता आपण काय केलं पाहिजे, पॅरेंट्सशी देखील कम्युनिकेशन केलं पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना देखील एंगेज केलं पाहिजे वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटींमध्ये पार्टिसिपेट घ्यायला आणि त्यांच्याशी देखील नेहमी आपण आपला संवाद साधला पाहिजे ॲज अ टीचर म्हणून. पुढं म्हणलेलं आहे की यूज ॲज अ रिसोर्स. जसं की आपण NCFने सांगितलेलं आहे ऑलरेडी, तसंच मल्टीलिंग्वलिझम हा एक आपल्याला एक मोठा रिसोर्स मिळाला आहे असं ॲज अ टीचर आपण बघितलं पाहिजे आणि आपल्यासाठी ते चॅलेंज नाही असा विचार जर आपण केला आणि प्रत्येक विद्यार्थ्याकडे हा माझा एक रिसोर्स आहे असं जर आपण पाहिलं तर निश्चितच आपल्याला मल्टीलिंग्वलिझम जे आहे ॲज अ टीचर म्हणून त्याच्यामध्ये खूप सारे बेनिफिट्स मिळतील आणि आपल्या वर्गामधलं इन्व्हायरमेंट देखील हेल्दी राहील आणि आपल्याला टीचिंग जेव्हा आपण करत असू तेव्हा देखील नेहमी हॅप्पी आणि हेल्दी इन्व्हायरमेंटमध्ये करू. Thank you. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.